नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि Kavya's recipe या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आवळ्याचे लोणचे करणार आहे. त्यासाठी आधी आवळे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्या. आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वाफ घ्यायच्या भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून गॅस ऑन करून ठेवले. त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये सर्व आवळे ठेवले आणि नंतर त्याच्यावरती झाकण लावले. एक पंधरा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे. वाफवून घेतल्यानंतर बघा आवळे अशा प्रकारे दिसतात. आवळ्यांना चीर पडलेले आहे बघा, म्हणजेच आपले आवळे व्यवस्थितपणे स्टीम झालेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर बघा असे दिसतात. एका आवळ्यामध्ये एक सहा तरी फोडी होतात. ह्याच्यापेक्षा तुम्ही बारीक सुद्धा करू शकता. सर्व आवळ्यांची मी फोडी करून घेतलेली आहे. बघा एवढे झालेले आहेत आवळे आपले. एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक माप तेल घालायचे आहे आणि त्यामध्ये एक लहान चमचा जिरे, एक मोठा चमचा बडीशोप, एक लहान चमचा मेथी, चार मिरे, दोन लवंग सर्व तेलामध्ये परतून घ्यायचे आहे एक मिनिट. आणि नंतर एक चमचा लाल तिखट आणि आवश्यकतेनुसार थोडे गूळ, नंतर सगळे आवळे घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. थोडा वेळ असेच हलवत राहायचे आहे. थोड्या वेळाने गूळ सगळा मेल्ट होतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते आणि त्वचेसाठी आणि केसांसाठी आवळा खूप छान असतो. केस गळती होत असेल तर किमान रोज एक तरी आवळा खायला पाहिजे. रोज आवळा खाणे आपल्याला शक्य नसेल तर अशा प्रकारे एखादे लोणच्याचे फोड आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो. नंतर मी चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलेले आहे. आता गूळ सगळे मेल्ट झालेले आहे. बघा आपल्याला रसरशीत अशी लोणचे दिसत आहे. आता हे थोडेसे घट्ट होतपर्यंत आपल्याला थांबायचे आहे. एक दोन तीन मिनिट असंच हलवत राहायचे आहे. थोड्या वेळाने तुम्ही यामध्ये लाल तिखट ऐवजी हिरव्या मिरच्या देखील उभे उभे काप करून घालू शकता आणि गुळाचे प्रमाण देखील वाढवू शकता, म्हणजे गोड लोणचे तयार होईल आवळ्याचे. हळूहळू घट्ट झालेले आहे बघा. झटपट अशी होणारे आवळ्याचे लोणचे आहे. तुम्हाला हे मुरवून एक पंधरा वीस दिवस असे अशा प्रकारे काहीच ठेवायची गरज नाही, पटकन शिजवून खाण्यासाठीही रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आवळ्याचे लोणचे तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे आता खाण्यासाठी रेडी आहे. थंड झाल्यानंतर मी एका बरणीमध्ये हे काढून ठेवणार आहे. दहा ते पंधरा दिवस हा आवळा आरामशीर टिकतो किंवा तुम्ही फ्रीजमध्ये देखील याला ठेवू शकता. बघा किती छान कलर आलेला आहे.